सर्वांना शुभ सकाळ. जे जे चांगलं, जे जे उत्तम ते ते तुम्हाला मिळू दे. देवा सर्वांचं भलं कर. मी समृद्धी, माझ्या Samruddhi Manthan चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आली आहे आज कर्जतमध्ये. खरं तर कालच आलो आहे आम्ही. जीवनविद्येचे कोर्सेस असतात, त्या कोर्ससाठी लेवल 2च्या कोर्ससाठी आम्ही आलो आहे. आणि मी पहिल्यांदाच कर्जतमध्ये आले. खूप भारी वाटतंय. स्वर्ग जर कसा असेल तर हा जीवनविद्येचं ज्ञानपीठ जिथं आहे, सद्गुरू वामनराव पै यांचं जीवनविद्या मिशन. सकाळचे 6 वाजलेत आणि हा सकाळचा मॉर्निंग व्ह्यू, सर्व जीवनविद्येचे नामधारक सर्वांसोबत इतकं सुंदर वाटतंय. खरंच खूप छान अनुभव आहे. तर आजचा दिवसभराचा प्रवास मी ह्या व्हिडिओमध्ये करणार आहे, तुम्ही नक्की बघा. सर्वांचं आवरून सगळे नाश्त्याला गेलेत खालती चहा प्यायला आणि आम्हीच मागे राहिलोय. <laughs> इथं सगळं वेळेवर आणि खूप नियमबद्ध आणि खूप शिस्तीत असतं. खूप छान वेळ झालाय, त्यामुळे मी पण आता चहा घेते. विठ्ठल विठ्ठल.
आणि अशा प्रकारे आमची दुसऱ्या दिवशीची सकाळ खूप छान आणि प्रसन्न अशी सुरुवात झाली. माझी तब्येत थोडी बरी नव्हती, सर्दी आणि कणकण होती, त्यामुळे माझा आवाज फक्त थोडा वेगळा येत होता, पण त्याचं मला काहीच वाटलं नाही, कारण तेथील ते वातावरण बघून मला इतका उत्साह आणि आनंद वाटत होता. काही वेगळेच व्हायब्रेशन तेथे मिळतात, खूप छान समाधान. आणि सगळीकडे सद्गुरूंचा जो जीवन प्रवास आहे त्याची छायाचित्र लावलेले आहेत, त्यामुळे ते अजून खूप छान वाटतं. आम्हाला बरोबर 7 वाजता ज्ञानपीठ फिरायला घेऊन जाणार होते, त्यामुळे 7 वाजता सगळ्यांनी एकत्र जमा व्हायचं होतं. आणि सगळे नामधारकांनी वेळेच्या अगोदरच आपलं आवरून छान गरम गरम चहा आणि बिस्किटाचा आस्वाद घेतला. आणि तुम्ही जर बघत असाल तर सगळे किती प्रसन्न आणि आनंदी आहेत. खरंच तेथील व्हायब्रेशन्स इतके सुंदर आहेत ना, त्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही. तो आनंद, तो उत्साह आपोआपच येतो. आणि अशा प्रकारे चहा पिऊन झाल्यावर आम्ही निघालो सगळेजण ज्ञानपीठ बघायला.
सर ज्ञानपीठ बघणार आहे आम्ही आता सगळे.
आता सगळं ज्ञानपीठ बघणार आहे. ज्ञानपीठात आहोत आम्ही आता. आम्ही ज्ञानपीठ बघणार.
आता ज्ञान बघणार ना.
येस.
तर ज्ञानपीठ बघायला आम्ही निघालो होतो. जाता जाता मला मेटकरी सर भेटले. सरांशी बोलत बोलत आम्ही निघालेलोच होतो. तेवढ्यात पुढे सर्व महिला मंडळ एकत्रच होतं. आता एवढ्या जणी जर आम्ही एकत्र आहोत, एवढा जर आम्ही आनंद लुटतोय, तर मग तो फोटोमध्ये पण कुठेतरी कॅप्चर केला पाहिजे नाही का, म्हणून आम्ही ग्रुप फोटो काढायला थांबलो. आता ग्रुप फोटो काढताना काय धमाल झाली बघा बरं.
आम्ही सगळ्याजणी छान फोटोसाठी पोज देऊन थांबलो होतो आणि सरांनी इकड तिकडचा व्हिडिओ केला, फोटो काढलाच नाही, त्यामुळे आम्ही खूप हसलो. आणि अशी धमाल करत आम्ही बरोबर 7 वाजता सगळेजण एकत्र जमा झालो ज्ञानपीठाच्या मुख्य दरवाजापाशी आणि राजेश सरांनी आम्हाला माहिती सांगायला सुरुवात केली. छान सूर्योदय होत होता, सूर्याची किरणं अशी छान प्रत्येकाच्या चेहऱ्यावर येत होती आणि खूप प्रसन्न वाटत होती. ज्ञानपीठातील कर्जतमधील हा सूर्योदय खूपच सुंदर होता. जीवनविद्येचे जे कोर्सेस आहेत, स्वानंद योग कोर्सेसमध्ये लेवल 2 जीवन जगण्याची कला या कोर्ससाठी मी ह्या सर्व नामधारकांसोबत गेलेली होती. माझ्यासारखे बरेच नवीन नामधारक, बरीच नवीन मंडळी होती, त्यामुळे सगळ्यांना ज्ञानपीठ फिरवून ज्ञानपीठाची माहिती तिथे दिली जाते. त्यामुळे काय होतं की आपण जरी नवीन असेल तरी आपल्याला संपूर्ण ज्ञानपीठाबद्दल माहिती समजते आणि खूप छान वाटतं. तर हे सर सांगत होते, इथे ज्या वास्तू आहेत, राहण्याची जी सोय आहे तिथे सुख, समाधान, ऐश्वर असं त्या वास्तूंची नावं आहेत. तर नावातच सुख आहे, समाधान आहे, ऐश्वर आहे. त्यामुळे आपण सांगतानाच सांगतो का मी सुखात राहिली होती, मी समाधानात राहिली होती. त्यामुळे खूप छान होता तो अनुभव माझा.
परिस्थिती नेहमी चांगली ठेवा, परिस्थिती चांगलीच सुधारत असते.
हे जे शिल्प आहे ते जीवनविद्येतील सद्गुरूंनी सांगितलेल्या उत्कर्षाच्या 7 पायऱ्या यावर आधारित आहे आणि त्याची आम्हाला तेथे माहिती सांगितली.
शरीर साक्षात परमेश्वर, त्याच्याबद्दल काय बोलावं, बरोबर की नाही? शरीराची काळजी घ्या म्हणजे पुढे काळजी करावी लागत नाही, सगळ्यात महत्वाचं आहे, बरोबर. आणि याच्यावरती सुंदर पुस्तक पण आहे, पर्यावरण हा सत्यनारायण, बरोबर. आपण चारी बाजूला बघा, सगळं हिरवगार वातावरण आहे. कोरोनाच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या झोनमध्ये होतात ना तुम्ही सगळे, कोण green zone, orange zone, red zone, मी सगळं बघत होतो टीव्हीवरती, आम्ही इथेच होतो. थोडंसं चारी बाजूला बघा, आम्ही लाईफ टाईम ग्रीन झोन मध्ये आहोत, लाईफ टाईम. हीच खरी सत्यता, हेच खरं पर्यावरण आहे. समोर बघा डोंगर आहेत, तुम्ही जर पावसाळ्यात आला असतात ना इथे, अशा धबधब्यांच्या रांगा तुम्हाला पाहायला मिळाल्या असत्या. लोक धबधबे पाहायला पळसदरीला जातात, बुशी डॅमला जातात. मी बसल्या जागी हे पाहतो. इथून सूर्य उगवतो, आताच तुम्ही थोडंसं वरती आलेलं आहे, इथून सूर्य मावळतो, हे बघायला लोक माथेरानला जातात. मला बसल्या जागी पाहायला मिळतं. हीच खरी सत्यता आहे आणि हेच खरं पर्यावरण आहे. ईश्वर आणि ऐश्वर्य, प्रपंच आणि परमार्थ, पैसा आणि पुण्य, कसं वाटतंय बघा. हे दोन्ही पंख समसमान करायचे असतील तर या सिद्धांताप्रमाणे जीवन जगावं लागेल, असं शिल्पाचं मिनिंग आहे.
बसलेला मस्त आहेत ते सर्व फिरवून आम्हाला सगळी माहिती सांगतायत. आता आम्ही शिल्प बघितले, आता पुढे चला. खूप छान आहे, तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या. कर्जत जीवनविद्येचं ज्ञानपीठ, खरा स्वर्ग काय असेल ते इथे आल्यावर समजतं.
जे जे पहिल्यांदा आलेत ते किती सामावून घ्यावं किती नाही, इतका तो आनंद खूप छान, खूप भारी वाटतंय. जितकं जमेल तितकं मी घेते, पण हा आनंद मोबाईलमध्ये कॅप्चर करणारा नाहीये, प्रत्यक्ष येऊनच हा आनंद लुटावा लागेल.
लवकर या, जरा फास्ट चला.
आम्ही हा संपूर्ण परिसर फिरत फिरत सद्गुरू सहवासपर्यंत पोचलो होतो. सद्गुरू सहवासबद्दल दादांनी आम्हाला माहिती सांगितली. सकाळची ही कोवळी सूर्याची किरणं आणि त्या निसर्गरम्य वातावरणात तो परिसर फिरताना खूप छान वाटत होतं, खूपच भारी. आणि मी ह्या व्हिडिओमध्ये परत परत सांगते की ह्या गोष्टी तोंडाने सांगून नाही होत, त्या प्रत्यक्ष अनुभवायलाच पाहिजे. तो आनंद अनुभवण्यासाठी तुम्ही कर्जत ज्ञानपीठाला एकदा तरी भेट द्या. आणि या दादांची सांगण्याची पद्धत इतकी सुंदर होती की ऐकतच राहावं असं वाटत होतं.
आहेत. येणाऱ्या काळात ही लहान मुलं, हे ज्ञानपीठ, हे जग आपल्या हाताने पुढे घेऊन जाणार आहेत. असं आहे ना, हे अशी ही वास्तू आहे, ते आपल्या हाताने पुढे घेऊन जाणार आहेत. अनेक कार्यात लोक आता पुढे सहभाग घेत आहेत.
हो, बघायचं आहे मला.
आपल्याला ते इतर वेळा दाखवता येतं, असं मोर्चा दरम्यान नाही दाखवता येत, इतर वेळेला मी दाखवतो. हा, तेव्हा दाखवतो.
काय आहे इकडे? ओके ओके, बघून जाऊया का पटकन? डोळ्यावर सूर्याची किरणं येत आहेत. आम्ही आता सोनचाफ्याची झाडं ना, सद्गुरूंना सोनचाफा खूप आवडतो. सोनचाफ्याची झाडं बघायला चाललोय आम्ही. सोनचाफा सद्गुरू सहवासची मागची बाजू. हो ना,
विठ्ठल विठ्ठल लिहिलेलं आहे माईंच्या अक्षरातलं.
हा हा, विठ्ठल विठ्ठल असं माईंच्या हस्ताक्षरात लिहिलेलं आहे इथं. सोनचाफा सोनचाफा खूप छान. हा, चाफ्याचा वास मला खूप आवडतो. हो, हे बघा, पण इथलं एकही फूल तोडायचं नाही, फक्त बघायचं. आता आम्ही सगळे चाललोय प्रार्थना हॉलकडे.
बिना चप्पलचं चालताना.
राजेश दादांनी ज्ञानपीठ पूर्ण फिरवून दाखवलं, प्रत्येकाची माहिती सांगितली आणि आता आम्ही चाललोय प्रार्थना हॉलकडे. खूप भारी वाटते खरंच. बरेच ग्रंथ वगैरे वाचले, अजून वाचते, ते ज्ञान घेते, पण इथं आल्यानंतरचं जे ज्ञान आपल्याला मिळतं, अनुभवातून आपण घेतो ना, ते ज्ञान आपल्याला इथं मिळतं. सकाळच्या 8 वाजलेले आहेत. सूर्याची किरण अशी सुंदर, सकाळचं कोवळं ऊन.
आणि हा आहे प्रार्थना हॉल. प्रार्थना हॉलमध्ये 11 वेळा आम्ही सर्वांनी बसून विश्वप्रार्थना म्हटली. सगळ्यांनी एकत्रित मिळून विश्वप्रार्थना म्हणण्यात एक वेगळीच एनर्जी आहे. खूप छान पॉझिटिव्ह व्हायब्रेशन मिळाले, सकारात्मक दृष्टिकोन, मन प्रसन्न झालं. सकाळच्या या प्रसन्न वातावरणात संपूर्ण परिसर फिरताना खूप मस्त वाटलं, आनंद खूप मिळाला मला तर. आणि ही विठ्ठल रुक्मिणीची इन्फिनिटी आहे, तेथे संपूर्ण विश्वात ज्याचा संचार आहे असा हा विठ्ठल. तेथे आम्ही 1-2 फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही कोर्स हॉलकडे निघालो. कोर्स हॉलमध्ये प्रल्हाददादांची एक एवी आम्हाला 10 मिनिटाची दाखवणार होते. ती एवी बघून मग आम्ही नाश्त्याला जाणार होतो. मी जीवनविद्येत नवीन आहे, पण मला जीवनविद्येचे विचार, सद्गुरू वामनराव पै यांचे विचार इतके आवडतात ना, किती याबद्दल जाणून घ्यावं तितकं कमीच असं होतं माझं.
पूर्ण ज्ञानपीठ फिरून झाले, आता सर्वांना भूक लागले, नाश्त्याचा टायमिंग झालाय. आता आम्ही चाललोय तृप्तीमध्ये. आता नाश्ता करून तृप्त. विठ्ठल विठ्ठल काका.
हे काका खूप छान कविता करतात. हा.
हो ना काका, ऐकायची आहे कविता तुमची?
हा हा.
आणि जिथं आपल्याला नाश्ता मिळतो त्या वास्तूचं नाव इथं तृप्ती आहे, त्यामुळे त्या नावातच तृप्ती मिळते आम्हाला. आणि खूप सुंदर चविष्ट असा नाश्ता, पोटभर सात्विक जेवण, महाप्रसाद खाल्ल्याचं फिलिंग येतं खरंच. त्यामुळे सुख, समाधान आणि ऐश्वर. आणि तृप्तीकडे जाताना हा रस्ता आहे, सुखातून, समाधानातून, ऐश्वर्यातून तृप्तीकडे. किती छान नावातच सगळं आहे आणि प्रत्यक्ष त्या अनुभवायला मिळतंय. हो ना ताई?
नक्कीच. की आम्ही आनंदात होतो, आम्ही ऐश्वर्यात होतो.
हो ना, आणि ऐश्वर्यात होतो.
आम्ही नाश्ता करायला गेलो. गरम गरम कांदे पोहे असा नाश्ता होता. अनलिमिटेड नाश्ता, तुम्हाला जितका हवा तितका घेऊन तुम्ही पोटभर खाऊ शकत होता. इतकं स्वच्छ सुंदर वातावरण आणि गरम गरम नाश्ता खूप छान होता. इतकी सुंदर सोय आहे तिथे प्रत्येक गोष्टीची. आम्ही नाश्ता केला. 10 वाजता आम्हाला कोर्स हॉलमध्ये जायचं होतं आणि अजून थोडा वेळ होता, त्यामुळे तो आजूबाजूचा संपूर्ण परिसर मी फिरून बघितला, कारण प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी नवीन होती, त्यामुळे मला सगळ्या गोष्टी बघायच्या होत्या. तेथील हे स्वच्छता दूत काका इतके प्रसन्न, कारण ती सेवा करण्यात किंवा तेथील त्या वातावरणात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळी प्रसन्नता आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे इतकं स्वच्छ सुंदर सगळ्या व्यवस्था. मग आम्ही किचन बघायला गेलो, जिथं इतक्या लोकांसाठी इतकं सुंदर जेवण बनवतं ते किचन कसं असेल असं मला वाटलं. आणि मग माझ्यासोबत मेटकरी मॅम, धायगुडे ताई असे बरेच जण होते, स्वप्नाली, कदम काकी, आम्ही सगळेजण किचन बघायला गेलेलो. त्यांच्यासाठी ते नवीन नव्हतं, पण माझ्यासाठी नवीन होतं आणि मला दाखवण्यासाठी म्हणून मग आम्ही आतमध्ये गेलो.
तेथील काकांनी आम्हाला सगळी मशिनरी त्यांची किचनमधली सगळी, तर किचनसुद्धा इतकं सोय, एवढ्या लोकांचं जिथे जेवण होतं ते किचन इतकं चकचकीत, वा काय सुंदर मस्त, मला खरंच खूप आश्चर्य वाटलं. जेवण बनवण्याच्या मशिनरी, चपाती बनवायच्या मशिनरी, सगळ्या गोष्टी आम्ही बघितल्या, खूप छान.
अच्छा, शिजवून.
हे आहे.
हा, नाही नाही, आता राहू द्या.
सामान ठेवलं.
हा,
ह्याच्यात याने भात
शिजवायला. हा हा
गुरुपौर्णिमेला वगैरे जास्त लोक येतात.
हा,
गुरुपौर्णिमेला आम्ही याला देतो, ते बाहेर देतो, घराचे लोक येतात त्यांना.
हा.
इथे डाळ बी बनवतात.
किचन बघून झाल्यानंतर आम्ही मागच्या बाजूला कंपोस्ट खताची निर्मिती बघण्यासाठी गेलो. जीवनविद्या नैसर्गिक गोष्टींना खूप महत्त्व देते, पर्यावरणपूरक अशा गोष्टींना महत्त्व देते. त्यामुळे सुका कचरा, ओला कचरा याचं वर्गीकरण करून हे कंपोस्ट खत बनवलं जातं.
थोडं ते पण ठेवतात, मग नंतर ते ट्रान्सफर केलं जातं. हे हलवण्यासाठी. हा, हलवलं जातं कचरा, 2-4 दिवसातून हलवतात.
हा हा,
मग तो ट्रान्सफर केला जातो. तो पूर्ण पॅक 1-2 महिने केलं की त्यातून मग तयार खत होतं. मग ते चाळून वगैरे घेऊन त्या दुसऱ्या डब्यांमध्ये ट्रान्सफर केलं जातं.
बरोबर. इकडे खत तयार झालंय काय?
बघू.
नाही, आता प्रोसेसमध्ये आहे.
हा हा, हे प्रोसेसमध्ये आहे. मग हे चाळून घेतलं ना की खत तयार होणार. हे म्हणजे तयार झालेलं आहे हे.
तयार झालेलं खत आहे.
हा, ते प्रोसेसमध्ये ते तिथून असं ते.
तुम्ही घरी असं होतं तुमचं पण?
हो हो हो, आता माझं असं झालेलं आहे. बघ ना, त्याला बिलकुल वास नाही, काय नाही. हा तर किती दिवसाचा कचरा असेल.
वास नाही, काय नाही, किती छान आहे. किती दिवसाचा कचरा आणि नैसर्गिक खत नाही का?
हा, हे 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 पण हे सगळं.
खरंच अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मला तेथे बघायला मिळाल्या. घनकचरा व्यवस्थापन ही पर्यावरणपूरक गोष्ट प्रत्येकाने घेण्यासारखी आहे. जीवनविद्येचे विचार इतके सुंदर आहेत ना, ते तेथील प्रत्येक गोष्टीतून पाहायला मिळतात.
तृप्तीमध्ये तृप्त झालेलो आहे आम्ही. मस्त पोहे खाल्लेत पोट भरून. प्राजक्ताचा सडा दाखवते मी. आता 10 वाजलेत आणि कोर्सचा टायमिंग झालेला आहे. आम्ही छान नाश्ता करून तृप्त झालोय सगळे. छान एनर्जी मिळाली आहे. मस्त. तिथून इथपर्यंत ऊन लागू नये म्हणून ती सोय होय ना?
खूप आहेत छत्र्या.
किती काळजी नामधारकांची.
हो, आणि खूप छत्र्या आहेत.
सावलीतून जाण्याचा रस्ता आहे आणि तरीसुद्धा कोणी उन्हातून गेले तर त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून जी ही छत्रीची सोय होती त्याचं मला खूप कुतूहल वाटलं. आणि हे आहेत कोर्सेसचे 4 हॉल, उद्योग, स्मरण योग, युक्तियोग, सहयोग. इथे जीवनविद्येचे विविध कोर्सेस होतात. आणि तुम्ही बघितला तर इतकी छान व्यवस्था, सुंदर, स्वच्छ, सगळीकडे प्रसन्न वातावरण. आणि कोर्स हॉलकडे जाता जाता मला नेवसे काकी आणि अर्चनाताई भेटल्या, तर त्या म्हणाल्या आपण फोटो काढू, आणि कारण नंतर फोन अलाउड नव्हता आणि आम्ही कोर्स हॉलमध्ये जाताना फोन बंद करून ठेवणार होतो.
दुपारी जेवणाची वेळ झाली आणि आम्ही सगळे जेवायला गेलो. जेवण खूप छान स्वादिष्ट होतं, चविष्ट होतं. एखाद्या मंदिरात आपण महाप्रसाद वगैरे खातो तशीच चव होती. मला तर ते महाप्रसादच वाटत होतं. खूप सात्विक आणि सुंदर जेवण होतं आणि तिथली सगळी व्यवस्था बघून 2 दिवस माहेरी राहिल्यासारखं वाटलं मला. माहेरचंच फिलिंग येत होतं. आणि या सुंदर जेवणाचा आस्वाद घेऊन झाल्यानंतर आम्ही काकांच्या कवितेचा आस्वाद घेतला. विठ्ठल विठ्ठल.
सद्गुरु माई आमुचे दैवत, सद्गुरु माई आमुचे दैवत, पंढरपूर आहे आमुचे कर्जत, पंढरपूर आहे आमुचे कर्जत, सद्गुरु माई आमुचे दैवत, सद्गुरु माई आमुचे दैवत. मस्तकी आमुचा त्यांचा वरदहस्त, मस्तकी आमुचा त्यांचा वरदहस्त, सद्गुरु माई आमुचे दैवत, सद्गुरु माई आमुचे दैवत. विठ्ठल विठ्ठल सारे येती गरजत, विठ्ठल विठ्ठल सारे येती गरजत, सद्गुरु माई आमुचे दैवत, सद्गुरु माई आमुचे दैवत. कळले सुख म्हणजे नक्की काय असतं, कळले सुख म्हणजे नक्की काय असतं, सद्गुरु माई आमुचे दैवत, सद्गुरु माई आमुचे दैवत. त्यांच्यामुळेच आमुचे हे जीवन मस्त, त्यांच्यामुळेच आमुचे हे जीवन मस्त, सद्गुरु माई आमुचे दैवत, सद्गुरु माई आमुचे दैवत.
हे तेथे काम करणारे सफाई दूत काका आहेत.
ते
जीवनविद्येचे विचार ऐकून ऐकून त्या विचारांच्या प्रेरणेतून त्यांना स्फुरलेली ही कविता त्यांनी आम्हाला बोलून दाखवली. सगळ्यांनाच जायची घाई होती, त्यामुळे थोडासा गोंधळ ऐकू येत होता, पण कविता खूपच सुंदर होती. खूप छान, खूप छान. Thank you काका, thank you.
बोलत होते ना त्याच्या.
आणि अशा प्रकारे आमचा जीवन जगण्याची कला हा 2 दिवसाचा कोर्स संपलेला होता. सगळेजण निघण्याच्या घाईत होते. प्रत्येकजण एकमेकाला भेटून पुन्हा भेटू परत पुढच्या कोर्सला असे सांगत होते आणि खूप छान वाटलं, कारण बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणाहून होते, काही ओळखीचे होते, काही अनोळखी होते. खूप छान गेले 2 दिवस. त्यानंतर आम्ही एक ग्रुप फोटो काढायला गेलो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. खरंच सगळे खूप आनंदी होते. मलाही खूप आनंद मिळाला आणि हा आनंद, हे सुख समाधान तुम्हालाही अनुभवायचं असेल तर एकदा तरी कर्जतला नक्की भेट द्या. परतीची पावलं जड वाटतायत ना ताई?
हो, जायला.
माहेर वासनेसारखी अवस्था झाली आपली. चला काका, भेटू परत पुढच्या कोर्सला.
बसमध्ये आहेत ना ताई?
हो, बसमध्ये. आणि असा हा आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. खूप छान गेले 2 दिवस. ज्ञानपीठातील हा माझा पहिला अनुभव माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि खरंच खूप आनंदाचा ठरलेला आहे. कारण जीवनविद्या मानसशास्त्र, परमानसशास्त्र व अध्यात्मशास्त्र या तिन्ही शास्त्रांचा सुरेख संगम जीवनविद्येत आहे. जीवनविद्या निसर्ग नियमावर आधारित आहे, विज्ञाननिष्ठ आहे आणि प्रत्येक कृती राष्ट्रहिताची, विश्वशांतीची असली पाहिजे. हे सद्गुरूंचे विचार मला आवडले, त्यामुळे मी जीवनविद्या फॉलो करते. या व्हिडिओतून मी माझा अनुभव सांगितलेला आहे. तुम्हालाही असेच छान अनुभव घ्यायचे असतील तर जीवनविद्येचा यूट्यूब चॅनल आहे, तेथे तुम्हाला सर्व गोष्टींची माहिती मिळेल. मस्त राहा, निवांत राहा आणि Samruddhi Manthan सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.